नमस्कार, मनस्वी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपल्यासोबत आहेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख सुरेश भाऊ भोर. आपण थेट चर्चा करत आहे. भाऊ नमस्ते.
जय महाराष्ट्र, नमस्ते.
पुणे शिवसेनेचे पुणे जिल्हा प्रमुख देवीदास दरेकर यांनी एका इलेक्ट्रॉनिक चॅनलला मध्यंतरी मुलाखत दिली होती. त्यात शिंदे शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष व उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हे एकत्रित येण्याचं बोललं होतं. त्याबाबत तुम्ही काय सांगाल?
ते त्यांचं वैयक्तिक मत आहे. अशी कोणत्याही प्रकारची आमची त्यांची बैठक झाली नाही आघाडीच्या संदर्भामध्ये. ते महायुतीमध्ये आहेत, आम्ही महाविकास आघाडीमध्ये आहोत. त्यामुळं आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका हे आम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातूनच लढणार आहोत.
तुम्ही सांगताय तसं काय ठरलेलं नाही आहे. उबाठा शिवसेनेचे कार्यकर्ते असे सांगतात की आमच्यामध्ये मिटिंग झाली आहे, जवळजवळ आमचं फायनल झालं आहे, अशी चर्चा आमच्या कानावर येत आहे. हे याबाबत थोडीशी माहिती द्या.
आमचं जर ठरलं असतं तर आम्ही जॉईंट पत्रकार परिषद घेतली असते आणि सांगितलं असतं की आमचं असं असं ठरलेलं आहे. आमचं काहीही ठरलेलं नाही. महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही निवडणुकांना सामोरे जाणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं की सत्ताधाऱ्यांच्या विरोधात, संस्थानिकांच्या विरोधात ज्यावेळी स्थानिक आघाड्या होतात आणि स्थानिक आघाड्या एकत्र येऊन ज्यावेळी त्यांना शह देण्याचं काम करत असतात, त्यावेळी राजकीय पक्षाचे झेंडे हे बाजूला ठेवलेले असतात. त्यामुळं आजपर्यंत आमच्याबरोबर त्या लोकांची कोणत्याही प्रकारची चर्चा झालेली नाही. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्ष महाविकास आघाडीमध्येच लढणार आहोत.
एका इलेक्ट्रॉनिक चॅनलला जी मुलाखत तुमचे मित्र देवदास दरेकर यांनी दिली होती, त्या बाबतीत थोडंसं आम्हाला माहिती द्या तुम्ही.
काय माहिती देऊ?
जे देवीदास दरेकर यांनी एका इलेक्ट्रॉनिक चॅनलला माध्यमाशी बोलताना जी मुलाखत दिली ती तुम्ही ऐकली असाल, त्याबाबत आम्हाला थोडीशी माहिती द्या.
मी मुलाखत ऐकली, ते जे जे काय बोलले, विघ्नहर टाइम्सला त्यांनी मुलाखत दिलेली होती की आम्ही वळसे पाटलांचं अतिशय प्रामाणिकपणे काम केलं महायुतीच्या माध्यमातून. आम्ही महायुतीच्या माध्यमातून लोकसभेला देखील चांगलं काम केलं, परंतु अजित पवारांसह एकाही नेत्यांनी आम्हाला विश्वासात घेतलं नाही, विकास कामांचे भूमिपूजन करताना सोबत घेतले नाही, त्यामुळं आम्ही या आघाडीमध्ये येत आहोत असं त्यांनी एकतर्फी सांगितलं.
परत त्यांनी सांगितलं खेड तालुक्यात आमदार बाबाजी काळे यांच्यासोबत राहून नव्याने स्थापन झालेल्या आघाडीला बाबाजी काळे साथ देणार आहेत. परंतु तिथले जिल्हाप्रमुख माजी सभापती भगवानराव पोखरकर यांनी परवाच पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की खेड तालुक्यात शिंदे सेना ही स्वबळावर लढणार आहे. त्याच्यामुळं यांचं जे वक्तव्य आहे ते अतिशय विरोधाभासाचं वक्तव्य त्यांचं आहे. जुन्नरमध्ये खासदार डॉक्टर अमोल कोल्हे आणि आमदार शरद सोनवणे यांच्यामध्ये चर्चा झाली आणि एकत्र लढण्याचे ठरले आहे. मी जिल्हा प्रमुख आहे, मला अद्यापर्यंत काही माहीत नाही आणि डॉक्टर अमोल कोल्हे हे असं कधीही करणार नाही. महाविकास आघाडीचे ते नेते आहेत, स्टार प्रचारक आहेत, जबाबदार खासदार आहेत. त्यामुळं त्यांची काय चर्चा झाली मी डॉक्टर साहेबांना आता फोन करणार आहे. तर हे मला चुकीचं वाटतं. परत त्यांनी सांगितलं NCPच्या नेत्यांशी आम्ही जुळून घेण्याचा प्रयत्न केला, परंतु या नेत्यांनी आम्हाला विश्वासात घेतले नाही. शिवाय निवडणूक आम्ही स्वतंत्र लढणार आहोत असे एकतर्फी जाहीर केले, त्यामुळे आम्हाला दुसरा पर्याय उरला नाही. एकटे लढून निवडणुकीत धोका पत्करण्यापेक्षा जुन्या मित्रांना सोबत घेऊन निवडणुकीला सामोरे जाऊ.
भाऊ, 2 मिनिट थांबवतो तुम्हाला यामध्ये.
एक सेकंद, तुम्ही मला सांगितलं ते काय म्हणाले?
बरोबर.
विघ्नहर टाइम्सला मुलाखत देताना त्यांनी जे मुद्दे घेतले तेच तुम्हाला मी वाचून दाखवतोय.
बरं.
आणि त्यात ते बोलले की बाबा दगडापेक्षा वीट मऊ, मग त्याच्यामुळं कोणाला दगड कोणती वीट असं बोलणं योग्य नाही असं मला वाटतं. तरी त्यांनी त्यांना सांगितलं, वाणी साहेबांनी विचारलं त्यांना की तुम्ही सक्षम नाही आहात का, भाजप देखील स्वबळावर लढणार आहे. पण यांनी सांगितलं दिलीप पाटलांचं आम्ही प्रामाणिकपणे काम केलं, आम्हाला विश्वासात घेतले नाही म्हणून आम्ही त्यांच्यासोबत राहणार नाही असं त्यांचं मत आहे. परंतु या संदर्भात आमची अद्याप कोणत्याही प्रकारची चर्चा झालेली नाही.
येऊ राहिलेल्या नगरपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुका जवळ आल्या आहेत. याबाबत तुम्ही रणांगणामध्ये तुमची पद्धत काय असणार आहे?
आता रणांगणाच्या वेळी तुम्हाला कळेलच ना, युद्धात आम्ही ज्यावेळी उतरणार आहोत त्यावेळी आम्ही कोणकोणते शस्त्र काढू, ती शस्त्र तुम्हाला जर आत्ताच सांगून त्याचा उपयोग होणार नाही. महाविकास आघाडीमध्ये आम्ही लढणार आहोत, आमचे उमेदवार तयार आहेत. 5 जिल्हा परिषद उमेदवार हे आंबेगाव तालुक्यातले, आंबेगाव विधानसभेतली शिरूरची जी 42 गावं आहेत त्यातले 3 जिल्हा परिषदेचे उमेदवार आणि 16 पंचायत समितीचे सदस्य आमचे सगळे उमेदवार तयार आहेत. आम्ही महाविकास आघाडीमध्ये लढणार आहोत. परंतु जर काय प्रॉब्लेम आला भविष्यात, येणार नाही याची मला 100% खात्री आहे, पण जर प्रॉब्लेम आला तर आम्ही सगळं तयार आमचे उमेदवार आहेत.
जिल्हा प्रमुख म्हणून तुम्ही कार्यकर्त्यांना काय आवाहन कराल?
कार्यकर्त्यांना मी नम्र आवाहन करेल आपल्या चॅनलच्या माध्यमातून की या संदर्भात संभ्रम पसरवला जात आहे. शिवसैनिकांनी, पदाधिकाऱ्यांनी कोणत्याही अफवेला किंवा संभ्रमाला बळी पडू नये. आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांचा आदेश येईल, त्या आदेशाचं आपण तंतोतंत पालन करू. त्यामुळं खचून न जाता शिवसैनिक हा लढवय्या असतो. निवडणूक हा त्यातला एक भाग आहे, परंतु आयुष्यभर 80% समाजकारण, 20% राजकारण हा शिवसेनेचा मूलमंत्र आहे. शिवसैनिक कधीही खचत नाही, कधीही घाबरत नाही. जो वरून आदेश येतो त्याचं तंतोतंत तो पालन करतो. त्यामुळं शिवसैनिकांनी कोणत्याही संभ्रमाला बळी पडू नये. आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांचा आदेश हा आपल्याला सगळ्यात अखेरचा आदेश आहे. त्यामुळं कोणत्याही प्रकारचं मनामध्ये काय संभ्रम ठेवू नका.
जिल्हा प्रमुख सुरेश भोर यांनी सांगितले आहे की शिंदे पक्ष व उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये कोणतीही मिटिंग झालेली नाही, त्यामुळे कार्यकर्त्यांनी कोणताही संभ्रम करू नये. धन्यवाद भाऊ.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.